नमस्कार, अश्विनीज अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर भजी पहा काय मस्त अशी खमंग आणि कुरकुरीत झालेली आहे. तर आज आपण बनवतोय मस्त अशी मूग भजीची रेसिपी, परंतु ही जी मूग भजी आपण बनवलेली आहे ना, ही थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. नेहमीच्या मूग भजींपेक्षा ही थोडीशी वेगळी पद्धत आहे, पण खायला म्हणाल ना तर अतिशय चविष्ट चमचमीत लागतात. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर साधारणतः आपण 4 ते 5 जणांसाठीची ही मूगभजी तयार करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला 1 कपभर मुगाची डाळ घ्यायची आहे. एखाद्या वाटीने मोजून घेतली तरीही चालेल किंवा कपाने घेतली तरीही चालेल. आता ही आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता ही जी डाळ आहे ना, ती आपल्याला 2 ते 3 तासासाठी भिजत ठेवायची आहे किंवा रात्रभरासाठी जरी भिजत ठेवलीही तरी चालेल, काहीच हरकत नाही. किंवा जर अगदीच घाई असेल ना तर थोडंसं कोमट पाणी करायचं आणि कोमट पाण्यामध्येही अर्ध्या तासामध्ये डाळ व्यवस्थित अशी भिजली जाते. परंतु माझ्याकडे वेळ होता, त्यामुळेही मी 2 ते 3 तासासाठी छान अशी भिजत ठेवणार आहे. 2 ते 3 तास या ठिकाणी झालेले आहे. डाळसुद्धा छान व्यवस्थित भिजलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. पुन्हा एकदा ही डाळ आपण आता स्वच्छ धुवून घेऊया आणि त्यानंतर मिक्सरला वाटून घेऊया. मिक्सरचं एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये डाळ टाकून घेऊया आणि यातच बाकीचे राहिलेले साहित्यसुद्धा टाकून घेऊया. यामध्ये आपल्याला 4 ते 5 लसणाच्या कळ्या टाकायच्या आहे, सोबतच अर्धा इंच आलंसुद्धा टाकून घेऊया. त्यानंतर 4 ते 5 हिरव्या मिरच्या टाकून घेणार आहे. आता ही जी मूगभजी आहे तुम्हाला किती तिखट किंवा कमी तिखट हवी असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये हिरवी मिरची ॲड करू शकता. आता इथे ही जी डाळ आहे ना, ही मी पाणी न टाकताच वाटणार आहे, कारण कमीत कमी पाण्यामध्ये आपल्याला ही डाळ जी आहे ही वाटून घ्यायची आहे. जर तुम्हाला आवश्यकता लागली तर 3 ते 4 चमचे पाणी यामध्ये तुम्ही टाकू शकता आणि ही जी डाळ आहे ही थोडीशी सरसरीत आपल्याला दळून घ्यायची आहे, काहीशी या पद्धतीमध्ये. पुन्हा एकदा सांगते, पाण्याचं जे प्रमाण आहे ते आपल्याला अगदी कमी ठेवायचं आहे. तर ही डाळ दळत असताना मी यामध्ये जराही पाणी वापरलेलं नाही. जर तुम्हाला आवश्यकता लागली तरच यामध्ये पाणी मिक्स करा. आता हे जे तयार केलेलं डाळीचं मिश्रण आहे हे मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. इथपर्यंत जी कृती आपण तयार केलेली आहे तर ह्याच पद्धतीने फक्त मूग भजी बनवतात, परंतु ही थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवणार असल्यामुळे यामध्ये मी कांद्याची पात वापरणार आहे आणि त्यासोबतच इथे कच्चा बटाटा वापरणार आहे. त्यामुळे आपली जी भजी आहे ना ती खायला अतिशय भन्नाट लागतात. किंवा ते इथं मी कांद्याची पात वापरलेली आहे, तुम्ही यामध्ये मेथीचे पानं वापरू शकता किंवा पालकचे पानं वापरू शकता, त्यामुळे सुद्धा भजी अतिशय भारी लागतात. तर एक मध्यम आकाराचा बटाटा मी किसून पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता. आता यामध्येच बाकीचे राहिलेले जिन्नस टाकून घेऊया. अर्धा चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे, सोबतच अर्धा चमचा आपल्याला अख्खे धने जे आहे ना ते थोडेसे मी खलबत्त्यामध्ये क्रश करून घेतले ते टाकून घेतलेले आहे. अर्धा चमचा आपल्याला ओवा घालायचा आहे.
ओवा आपल्याला हातावरती छान असा चोळून चोळून घालायचा आहे, त्यामुळे ओव्याचा जो फ्लेवर आहे भज्यांमध्ये छान असा उतरला जातो. तर ओवाही टाकून झालेला आहे. लगेचच आता यामध्ये जे सुके मसाले आहेत ते टाकून घेऊया. बाकी जास्त काही साहित्य आपल्याला यामध्ये घालायचं नाही. पाव चमचापेक्षाही कमी हिंग घातलेला आहे आणि पाव चमच्यापेक्षाही कमी आपल्याला इथे लाल मिरची पावडर आणि हळद पावडर घालायची आहे. कुठलेही भजी जेव्हा बनवत असाल ना त्यामध्ये लाल मिरचीचं प्रमाण आणि हळदीचं जे प्रमाण आहे ते आपल्याला कमीच ठेवायचं आहे, कारण लाल मिरची आणि हळद वापरल्यामुळे आपल्या भज्यांना जास्त डार्क रंग येतो. पाव चमचा इथे मी खाण्याचा सोडासुद्धा टाकलेला आहे. लगेचच चवीप्रमाणे मीठसुद्धा टाकून घेऊया. आता सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया. आपल्याला यामध्ये कांद्याची पात आणि जो बटाटा आहे ना तो हे जे जिन्नस टाकले ना त्यातच लगेच घालायचा नाही, कारण हे आपल्याला अगदी शेवटी शेवटी घालायचं आहे. कांद्याच्या पातीचं पाणी जास्त होऊ नये याकरता आपल्याला बटाटा आणि जी कांद्याची पात आहे ती सर्वात शेवट घालायची आहे. त्यापूर्वी यामध्ये भजी छान कुरकुरीत व्हावी त्यात आपल्याला 1 चमचाभर तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि थोडंसं भज्यांना छान बाइंडिंग यावं यामुळे यामध्ये मी 1 चमचाभर बेसन पीठ घातलेलं आहे. आता हे सर्व आपण छान एकजीव करून घेऊया. यामध्ये आपल्याला जराही पाणी घालायचं नाही आणि मिक्सरला डाळ वाटत असताना सुद्धा मी पाणी घातलेलं नाही, तरीही या पिठाला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. हे दोन्हीही पिठं मिक्स केल्यामुळे ह्या मूग डाळीच्या पिठाला सुद्धा छान असं बाइंडिंग आलेलं आहे. सोबतच थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि जो बटाटा आपण पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता तो मी स्वच्छ धुवून थोडासा निथळून व्यवस्थित पिळून घेतलेला आहे, तो टाकून घेऊया. एकजीव करून घेऊया आणि कांद्याची पात आपल्याला अगदी शेवट घालायची आहे आणि मिक्स करताना सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे जेणेकरून जी कांद्याची पात आहे ना तिचं पाणी होऊ नये. अगदी हलक्या हाताने आपल्याला कांद्याची पात टाकल्याच्या नंतर ती मिक्स करायची आहे, अगदी हळूवार मिक्स करून घ्यायची आहे. आता यातली मी साधारणतः 1 वाटीच्या आसपास म्हणजे 1 कप आहे ना तेवढी भरून इथं कांद्याची पात घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ही जी भाजी आहे ही कमी किंवा जास्त वापरू शकता, परंतु मी 1 कपभर जी डाळ घेतलेली होती ना त्यासाठी 1 कपभरच एवढी बारीक चिरलेली कांद्याची पात घेतलेली आहे. अगदी हलक्या हाताने मिक्स करून घेऊया. आता हे भज्यांसाठीचं जे मिश्रण आहे ते आपलं तयार झालेलं आहे. याला आपल्याला काही रेस्ट वगैरे करत बसायची गरज नाही. लगेचच आपण आता भजी बनवायला घेणार आहोत. तर भज्यांच्या पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला अशा पद्धतीची ठेवायची आहे. जर तुम्हाला पातळ वाटल्यास तर तुम्ही यामध्ये 1 चमचाभर अजून जे चण्याचं पीठ आहे ते वाढवू शकता आणि पीठ जे आहे हे मीडियम घट्ट असं तयार करून घेऊ शकता. हे पहा, तुम्हाला कृतीमध्ये दिसतच असेल आणि पिठाची कन्सिस्टन्सीसुद्धा दिसत असेल. याच पद्धतीचं पीठ तुम्हीही तयार करून घ्या. लगेचच आपल्याला आता ही जी भजी आहे ना मीडियम गरम तेलामध्ये तळून काढायची आहे. तेलाचं जे टेम्परेचर आहे हे आपल्याला अजिबात जास्त कडकडीत ठेवायचं नाही किंवा तेलाचं टेम्परेचर कमीसुद्धा ठेवायचं नाही, तर मध्यम आपल्याला हे जे तेलाचं टेम्परेचर ठेवायचं आहे तेव्हाच ही भजी जी आहे ना अजिबात तेलकट होत नाही किंवा तेल ओढत नाही. तेल ओढू नये यासाठी ही खास टिपसुद्धा आहे. तेलाचं जे टेम्परेचर आहे हे कमीही नसावं आणि अजिबात कडकडीतही नसावं. आणि गॅसची जी फ्लेम आहे तीसुद्धा मध्यमच ठेवायची आहे. कमी किंवा मोठ्या गॅसवरती आपल्याला भजी तळायची नाही. मध्यम गॅसवरती छान असे गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत आपल्याला ही भजी अलटवत पलटवत ही तळून काढायची आहे. तर भज्यांना रंगही अगदी छान दिसत आहे आणि तळल्यानंतर ही भजी तुम्हाला दिसत असेल अगदी मस्त अशी गोल टपोरी टम्म फुगलेली आहे. भजी आपली तळून झालेली आहे, लगेचच काढून घेऊया. भज्यांनी जराही कुठे अजिबात तेल ओढलेलं नाही. भजी तेलकट होऊ नये यासाठी आपल्याला सोड्याचं जे प्रमाण आहे ते सुद्धा अगदी लिमिटमध्ये घालायचं आहे. जर भज्यांमध्ये सोडा जास्त झाला तर भजी जास्त तेलकट होतात, जास्त तेल ओढतात. त्यामुळे आपल्याला सोड्याचं सुद्धा प्रमाण अगदी कमी ठेवायचं आहे. तर सर्व भजी माझी मस्त अशी तळून झालेली आहे, मस्त अशी दिसत आहे. अगदी लगेच बघून तोंडात टाकावी एवढी ही मस्त भजी तयार झालेली आहे. ही भजी तुम्ही अशीचही खाल्ली तरीही चालेल किंवा एखाद्या हिरवी चटणीसोबत किंवा हिरवी मिरचीसोबत जरी खाल्ली तरीही चालेल. आता ही भजी तुम्हाला दाखवते. आता ही बनवून बराच वेळ झालेला आहे तरी ही भजी मस्त अशी खुसखुशीत तयार झालेली आहे, कुरकुरीत तयार झालेली आहे आणि आतूनसुद्धा ही जाळीदार तयार झालेली आहे, तुम्हाला दिसत असेल. कुठलीही भजी तुम्ही जर बनवत असाल ना तर छोट्या छोट्या गोष्टींची जी काळजी जर आपण घेतली ना तर भजी जराही कुठे बिघडत नाही किंवा तेलकट होत नाही. अगदी बऱ्याच काळापर्यंत मस्त अशी कुरकुरीतच राहतात. तर मस्त अशी आपली खमंग अगदी चटकदार चमचमीत ही मूग भजी तयार झालेली आहे. तर आता ही मूग भजीची ही थोडीशी वेगळी पद्धत तुम्हाला कशी वाटली? जर तुम्हाला आवडली असेल ही रेसिपी तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर तसेच नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.